भिवंडीतील खड्ड्यांमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा रस्त्यावर ठिय्या आंदोलन. भिवंडी शहरात होत असलेल्या सतत पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. भिवंडी महानगरपालिका अंतर्गत रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने कल्याण नाका ते धामणकर नाका रस्त्यावर उतरत जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी ठाकरे गटाच्या वतीने थेट रस्त्यावर उतरून खड्ड्यात ठिय्या मांडून आंदोलन करण्यात आलंय. खड्ड्यांमुळे होणारा त्रास तसेच वाहतूक कोंडी यामुळे हैराण झालेले नागरिक याकडे पालिका प्रशासनाचं अक्षरशः दुर्लक्ष असल्यानं आज सायंकाळच्या सुमारास शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने रस्त्यावरील खड्ड्यात ठिय्या मांडून पालिका प्रशासनाविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. महानगरपालिकेच्या विरोधात असलेली बॅनर पोस्टर हातात घेऊन नारेबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेना भिवंडी युवासेना शहर प्रमुख मोहन पठारे यांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन करण्यात आलं असून मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी या आंदोलनामध्ये उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.